आमच्या पोलिसांची कारवाई ना भाऊ.
Shrirampur शहर परिसरात व इतर ग्रामीण भागामध्ये दूध डेअरी चालकांना अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी असल्याचे भासवून त्यांना धमकावून व त्यांच्या दुधात वगैरे भेसळ अशा पद्धतीने धमकावून त्यांच्याकडून पैसे वसुली करण्याचे काम काही तोतया लोक करत होते. त्या आपल्याकडील फिर्यादी योगेश देवकर यांच्या दूध डेअरीवर पण दिनांक 24/11/2024 रोजी काही इसम गेले आणि तिथे त्यांनी त्यांना धमकावून त्यांच्याकडून 40,000 रुपये वसूल केले होते. त्याबाबत आज रोजी संशयावरून काही लोकांना त्यांनी 2 लोकांना ताब्यात घेतले होते. त्या दोघांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी करण्यात आली. त्यातील एका इसमाला फिर्यादी योगेश देवकर यांनी ओळखलेले, त्यावरून त्या सदर इसमाविरुद्ध व त्या इतर लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे कामकाज चालू आहे. पुढील तपास करत.
एकंदरीत हे तोतया अधिकारी म्हणून जे म्हणत होते त्या लोकांनी किती लोकांना या संदर्भात लुटलेलं आहे काही?
याबाबत आता आपल्यापर्यंत एक फिर्याद प्राप्त झाली, तर लोकांचा तपास घेऊन पुढील कारवाई आपण करू.
होता काय आपल्यासोबत घडलंय?
माझं नाव रवींद्र विठ्ठल बुरुडे, माझी डेअरी मालुंजा खुर्द इथे आहे. तर मला मुंबईचं भरारी पथक म्हणून दुधाचं, तर ते 5 जण आमच्या इथं क्रेटा गाडीमध्ये आले होते. त्यांनी सॅम्पल वगैरे आपले दोन कलेक्ट केले. केल्यानंतर माझा फोन नंबर नेला त्यांनी आणि मला 5 लाख रुपये पैशाची खंडणीची मागणी केली. नाहीतर तुम्हाला म्हणजे अधिकारी लोकांच्या वगैरे मला धाक दाखवला आणि म्हटलं का तुम्हाला 3 महिने जामीन नाही होणार, अशा पद्धतीने तुमच्यावर गुन्हा होईल, तुम्हाला ते पैसे द्यावं लागतील. अशा पद्धतीने मला दोनदा तीनदा फोन आले, ब्लॅकमेल केलं त्यांनी आपल्याला. पण मग मी अधिकाऱ्यांना फोन केला का आपल्याकडे काही सापडलंच नाही तर आपण कसं काय द्यायचे बुवा, असा विषय होता. तर मग ते आम्हाला समजलं का ते तोता आहे अधिकारी काय आहे ओरिजिनल नाही ते. मग साहेब लोकांनी आम्हाला त्यांना धरून ठेवायचं सांगितलं. त्या पद्धतीने आम्ही त्यांना धरलं आणि पोलीस स्टेशनला हजर केलं.
तुमचं नाव काय आणि तुमच्या संग काय घडलंय?
माझं नाव प्रशांत बाळासाहेब बडाख, राहणार महांकाळ वडगाव. तर माझा दुधाचा व्यवसाय आहे. तर माझं संकलन करून गाडी थोड्या अंतरावर गावामध्ये, गावाच्या थोडं बाहेर आल्यावर ते 3 अधिकारी म्हणून जे आले होते त्यांनी गाडी थांबवली आणि त्याच्यामधून त्यांनी मला सांगितलं की बाबा तुमच्या गाडीतले शॅम्पल चेक करायचे. तर शॅम्पल चेक करायचे म्हटल्यावर मग मी गाडी थांबवली आणि शॅम्पल चेक करायसाठी ते गाडीत चढले. तर मला झाकण उघड लावले कॅनचे, तर ती कॅनमध्ये माश्या गबळ असं दिसल्या कारणास्तव त्यांनी मला दमदाटी केल्यावर आणि म्हणायला लागले की तुला आम्ही जेलमध्ये टाकू, 3 महिन्याची तुला सजा होईल आणि त्याच्यामध्ये तुला 5 लाख रुपये द्यावा लागेल तरच तुला आम्ही सोडू असं बोलले. आणि माझ्याकडून त्यांनी नाही हा नाही हा करता 4 लाख रुपये घेऊन गेले.
हे पैसे तुम्ही म्हणजे कसे काय दिले आपण?
ते माझ्या मित्रांकडून फोन करून असं मी थोडे थोडे करून 4 लाख जमा केले आणि मग ते Srirampur मध्ये मार्केट यार्डजवळ आणि काही पुन्हा हॉटेलजवळ त्यांच्या ताब्यात दिले.
संबंधितांवर काय व्हायला पाहिजे असं वाटतं?
त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांनी जे असे आमच्यासारखे गरीब लोकांना जे लुटण्याचा प्रयत्न केला त्यावर त्यांच्यावर चांगली म्हणजे चांगलीच कार्यवाही झाली पाहिजे. कार्यवाही का.